श्री गणेश पुराण कथासार अध्याय 33 देवांतक आणि नरांतक. श्री गणेशाय नमः. नैमिषारण्यातील यज्ञसत्रात महामुनी सूत शौनकादी श्रोत्यांना गणेश पुराण सांगत आहेत. ते म्हणाले, ऋषीजन हो, आता मी तुम्हाला गणेश पुराणाचा उत्तरार्ध सांगणार आहे. त्यास क्रीडाखंड म्हणतात. लीलाविग्रही गजाननांनी युगायुगांमध्ये भक्तांचे रक्षण आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी वेगवेगळी नावे धारण करून महत्कार्य केले आहे. कृतयुगात ते सिंहारूढ विनायक होते. त्रेतायुगात ते मयुरेश्वर झाले. द्वापार युगात ते गजानन नावाने मूषकावर आरूढ होऊन भक्तांना तारण्यासाठी धावले. कलियुगात धूम्रवर्ण नावाने अवतीर्ण होऊन ते म्लेच्छांचा नाश करतील. विनायकांनी कृतयुगात देवांतक आणि नरांतक या दोन बंधूंचा कशाप्रकारे नाश केला ती कथा मी तुम्हाला सांगतो. अंगदेशात रौद्रकेतू आणि शारदा हे दाम्पत्य राहत होते. त्यांना दोन जुळे पुत्र झाले. त्या ब्राह्मणांनी आपल्या पुत्रांची देवांतक आणि नरांतक अशी नावे ठेवली. ती बालके शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे मोठी होऊ लागली. दोन्ही भावंडे इतकी सुंदर होती की त्यांना पाहण्यासाठी लोक कौतुकाने दूरवरून येत असत. ही वार्ता कळताच नारदही जिज्ञासेने त्यांना पाहण्यासाठी आले. रौद्रकेतूंनी त्यांचे यथोचित स्वागत केले. आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या चरणावर घातले व म्हणाले, ब्रह्मर्षी, तुमचे पाय माझ्या घराला लागले म्हणून मला खरोखरच खूप आनंद झाला आहे. मी तुमचा अत्यंत आभारी आहे. आता कृपा करून माझ्या पुत्रांना आयुष्य व आरोग्य लाभावे आणि ते पराक्रमी व कीर्तिसंपन्न व्हावेत म्हणून आशीर्वाद द्या. त्यांना उपासनेसाठी मंत्रोपदेश दिलात तर त्यांचे कल्याण होतील. रौद्रकेतूंच्या विनंतीवरून नारदांनी त्यांना दोन्ही पुत्रांना नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला आणि त्याची त्रिभुवनात कीर्ती होईल असा आशीर्वाद देऊन ते संचारार्थ निघून गेले. विद्याभ्यास पूर्ण झाल्यावर देवांतक आणि नरांतक पितृआज्ञेने अरण्यात गेले. तेथील एकांतात दृढ श्रद्धेने शिवमंत्राचा जप करू लागले. अशी बरीच वर्षे लोटली. त्यांची कठोर तपश्चर्या पाहून शिवजी प्रसन्न झाले. त्यांनी दोघांना दर्शन दिले व म्हणाले, मुलांनो, तुमची तपोरूपी सेवा माझ्याकडे रुजू झाली आहे, तरी इच्छित वरदान मागून घ्या. तेव्हा देवांतक व नरांतक म्हणाले, देवाधिदेवा, तुमच्या चरणी असलेली आमची भक्ती उत्तरोत्तर दृढ होवो. आम्हाला सुर, असुर, नर, यक्ष, गंधर्व, किन्नर, विद्याधर, सर्प किंवा पिशाचे यांच्याकडून दिवसा किंवा रात्री शस्त्रांनी किंवा अस्त्रांनी मरण येऊ नये. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. देवांतक आणि नरांतक स्वगृही परतले. त्यांनी आपल्या मातापित्यांना तपश्चर्या फलद्रूप झाल्याचे सांगितले. तेव्हा आपल्या पुत्रांच्या कर्तृत्वाचे त्यांना मोठे कौतुक वाटले.
रौद्रकेतूंनी ब्राह्मणांना भोजन देऊन त्यांच्या तपश्चर्येचे पारणे केले. पुढे शिववरदानाने प्रबळ झालेल्या देवांतक आणि नरांतकाच्या मनात त्रिभुवनाच्या राज्याचा उपभोग घेण्याचे विचार थैमान घालू लागले. आपल्या इच्छापूर्तीसाठी त्यांनी व्यवस्थित योजना आखली. पुढे एका शुभमुहूर्तावर देवांतकाने स्वर्गावर स्वारी केली. त्याचवेळी नरांतकाने पृथ्वी आणि पाताळलोक काबीज करण्यासाठी कूच केले. देवांतकाने नंदनवनाची प्रचंड नासधूस करून तेथील हजारो रक्षकांना ठार केले. त्यामुळे प्रक्षुब्ध झालेल्या देवेंद्रांनी देवसेनेसह त्यांच्यावर हल्ला केला. तुंबळ रणधुमाळी माजली. त्या युद्धात देवांतकासमोर देवराजांच्या वज्राचाही निभाव लागला नाही. त्याने देवसेनेची अपरिमित हानी केली. पराभव पत्करून इंद्र पळून गेले. प्राणरक्षणार्थ देवसैन्यही दशदिशांनी पळांगले. देवांतकांच्या विजयाची वार्ता कळताच पाताळातील दैत्य त्यांच्या साहाय्यार्थ धावले. त्यांनी अमरावती ताब्यात घेऊन देवांतकाला इंद्रासनावर बसवले. त्यानंतर देवांतकाने दैत्यसेना घेऊन सत्यलोकावर स्वारी केली आणि ब्रह्माजींना तिथून हुसकावून लावले. मग तो वैकुंठात गेला. तिथे विष्णूंना परास्त केले. त्याच्या भीतीने श्रीहरी लक्ष्मीसह क्षीरसागरात लपून राहिले. इकडे नरांतकानेही पृथ्वी पादाक्रांत करण्याचा सपाटा चालवला. जे राजे महाराजे त्याला शरण आले त्यांना त्याने आपले मांडलिक बनवले. ज्यांनी त्याला विरोध केला त्यांना त्याने कंठस्नान घातले. अशा प्रकारे त्याने भूलोकावर आपला अंमल कायम केला. त्याने सज्जनांवर, ऋषी मुनींवर आणि गोब्राह्मणांवर असंख्य अत्याचार केले. वेधशाळा उद्ध्वस्त केल्या. यज्ञकर्मे, देवपूजादी नित्यकर्मेही बंद पाडली. त्यानंतर त्याने महाबलाढ्य दैत्यांना पाताळात पाठवले. तिथे नागांचे अधिराज्य होते. मायावी दैत्यांनी गरुडाच्या रूपांनी स्वारी करून लक्षावधी सर्प मारले. तेव्हा कुळाचे अस्तित्व टिकवण्यासाठी तेथील राजांनी दैत्यांशी तह करून आपले अमूल्य भांडार नरांतकाकडे पाठवले. अशा प्रकारे सत्यलोक, विष्णुलोक, स्वर्गलोक, भूलोक व पाताळलोक आदी सर्व लोकांवर विजय संपादन करून ते दोन्ही बंधू एकमेकांच्या सहकार्याने निरंकुश सत्ता भोगू लागले. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 33 समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथासार अध्याय 34 महोत्कटांचा जन्म. श्री गणेशाय नमः. सूत पुढे म्हणाले, श्रोते हो, भगवान शंकराच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या देवांतक आणि नरांतक यांनी सर्वत्र मोठा उच्छाद मांडला. त्यांच्या अत्याचारांनी त्रैलोक्य त्राही त्राही करू लागले. त्या बंधूंचा नाश झाल्याशिवाय शांती प्रस्थापित होणार नव्हती. तेव्हा गणपतींनी महोत्कट नावाने अवतार घेऊन त्यांचा वध केला. त्यांचे चरित्र मोठे विलक्षण आहे. त्याविषयी आधी सांगतो. कश्यपांनी गणपतींकडून मला तुमच्यासारखेच पुत्र व्हावेत असे वरदान पूर्वीच मागून घेतले होते. आदिती या त्यांच्या ज्येष्ठ पत्नी. एके दिवशी त्या पतींना म्हणाल्या, नाथ, मला इंद्रासारखे पराक्रमी पुत्र झाले, पण जगाचे आदिबीज, सर्वांचे ईश्वर, परात्पर परात्मा अर्थात देवाधिदेव गणपती अजूनही माझ्या उदरी का येत नाहीत? त्यासाठी मी काय करू? तेव्हा कश्यपांनी आदितींना ओम गजाननाय नमः या मंत्राचे अनुष्ठान करायला सांगितले. त्यांच्या आज्ञेने त्या अरण्यात गेल्या. तिथे 100 वर्ष एकोभावे आराधना केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या गणपती तेजोरूपाने त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यामुळे त्या घाबरल्या. तेव्हा गणपतींनी त्यांना धीर दिला व म्हणाले, मातोश्री, तुम्ही ज्याची आराधना करत आहात तोच मी गणपती, जगाचा स्वामी, तुमच्या सन्मुख साक्षात प्रकट झालो आहे. त्या म्हणाल्या, देवा, हे तुमचे प्रखर रूप मला जराही सहन होत नाही, तरी कृपा करून माझ्यासाठी सौम्य व्हा. त्यांच्या विनंतीचा मान ठेवून गणपतींनी सगुण साकार रूप धारण केले. त्यांना पाहून आदितींना परमानंद झाला. त्या म्हणाल्या, देवा, तुम्ही माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला तुमचे कोड कौतुक करता यावे अशी माझी फार इच्छा आहे. तेव्हा तथास्तु असे अभिवचन देऊन गणपती अंतर्धान पावले. इकडे देवांतक आणि नरांतक यांच्या अत्याचारांनी व्याकुळ झालेली पृथ्वी ब्रह्माजींना शरण गेली. त्यावेळी देवही तिच्यासमवेत आले होते. त्या सर्वांनी विधात्यांना आपले गाऱ्हाणे सांगितले. त्या दैत्यांमुळे ते स्वतःही हतबल झाले होते. त्यांनी पृथ्वी व सर्व देवांसह गणपतींची करुणा भाकली आणि दैत्यांच्या जाचातून सोडवण्यासाठी त्यांना कळकळीची प्रार्थना केली. तेव्हा आकाशवाणी झाली, देव हो, निश्चित असा, आदितींच्या पुत्ररूपाने जन्मून मी सर्व दैत्यांचा संहार करणार आहे. ते ऐकून सर्वांना हायसे वाटले. यथावकाश आदिती गरोदर राहिल्या. तेव्हा प्रत्यक्ष परब्रह्मच आपल्या उदरी येत आहेत याचाच त्यांना आनंद झाला होता. त्या दिवसेंदिवस अधिकाधिक तेजस्वी दिसू लागल्या. एका सुमुहूर्तावर त्यांनी अतिशय सुदृढ आणि सुंदर बालकांना जन्म दिला. त्यांच्या दिव्य तेजाने सर्वांचे डोळे दिपले. आदितींनी मोठ्या कष्टाने डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिले. तेव्हा गणपतींनी गजवक्त्र चतुर्भुज पंचकुशधारी स्वरूपात त्यांना दर्शन दिले व म्हणाले, मातोश्री, तुमचा पुत्र म्हणून जन्म घेऊन तुम्हाला दिलेले वचन मी पूर्ण केले आहे. ते ऐकून त्यांना परमसंतोष वाटला. तेवढ्यात बालकरूपातील गणपती रडू लागले. त्यांनी त्यांना प्रेमाने हृदयाशी धरले, त्यांना कुरवाळले, त्यांचे वात्सल्याने मुखी घेतले व त्यांना स्तन्य दिले. कश्यपांनी त्या नूतन बालकांचे जातकादी कर्म केले आणि 12व्या दिवशी थाटामाटात बारसे करून त्यांचे महोत्कट असे नामकरण केले. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 34 समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.